हॅलो, नमस्ते यूट्यूब फॅमिली. खरं तर खूप आठवण येते सर्वांची की जी आपली फॅमिली झाली होती आणि थोडीशी माझी छोटीशी चूक झाली आणि मला ते फॅमिलीला मिस करावं लागलं. खरं तर एक चार महिने तो जो गॅप घेतला तिथपर्यंत म्हणजे प्रयत्नच करत राहिली, शांत तर बसली नव्हती खरं तर फॅमिली. आणि आज सर्वांचे आभार आणि माझी फॅमिली मला भेटते, माझी माणसं पुन्हा मला भेटतात, ते फार भन्नाट आणि भारी वाटते माझ्यासाठी. तर आज थोडासा तुम्हाला सुंदर असा व्ह्यू दाखवते. आत्ता वाजलेले आहे सव्वा अकरा. मस्तपैकी रखरखीत ऊन झालेलं आहे आणि पाठीमागे आपण बघू शकता हडसर किल्ला म्हणून प्रसिद्ध आहे जुन्नर तालुक्यामध्ये. तर पर्यटक जेव्हा येतात खरं तर पर्यटकांनी तो आनंद घ्यायचा असतो, पण काय होतं कोणास ठाऊक त्या लोकांनाही त्याचा अंदाज नसतो. आणि गेल्या वेळेस एक ताई तिथून पडली, पण असं कधी होत नाही कारण आम्हाला बऱ्यापैकी त्याचा अंदाज आहे, त्याच्यामुळे आम्ही जाऊन त्याचा आनंद घेतो खरं तर. आणि तो तुम्हाला दाखवायचा आहे खरं तर. चित्त असा चांगला योग येऊ आणि पटकन त्या किल्ल्यावर जाऊ की जेणेकरून तुम्हाला तो दाखवण्याचा मी प्रयत्न करेन. तर खरंच सर्वात प्रथम माझ्या फॅमिलीचं आणि देवाचे मी खूप आभार मानते की माझी फॅमिली मला पुन्हा भेटली किंवा मला पुन्हा यूट्यूबवर चॅनल ओपन करता आलं. खरं तर ते फार पहिलं ते महत्त्वाचं आहे. आणि आज असाच माझा एका छोटासा व्हिडिओ असा दाखवायचा होता की चला फॅमिलीशी मला बोलायचं होतं म्हणून. आणि तुम्ही सगळे साथ देताय, सगळे माझ्यासोबत आहात, ते पण माझ्यासाठी बेस्ट आहे. सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. असाच सपोर्ट करायचा आहे आणि मीही सर्वांना सपोर्ट करणार आहे, अगदी सगळं ताईदादांना, असं कोणाकोणाची नावं घेऊ नये का सगळ्यांची, पण सगळ्यांना सपोर्ट करणार आहे. त्याच्यामुळे बिनधास्त सगळ्यांनी राहायचं आहे आणि मलाही साथ द्यायची आहे.